नमस्कार, मी दीपिका एका नवीन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत भरलेलं कारलं. त्यासाठी आपण असे कारल्याचे मधून काप करून घेतलेत आणि उकडून घेतलेत. आता आपण मसाल्याची तयारी करू. तर हे एक वाटी दाण्याचं कूट आहे, त्यामध्ये अर्धा चमचा हळद, आपल्या चवीनुसार लाल तिखट, तर मी इथं 1.5 चमचा टाकला आहे, चवीपुरतं मीठ, 1 चमचा धनेपूड आणि थोडासा चाट मसाला टाकायचा. थोडं अर्धा चमचा तेल टाकून हे पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण ते कारल्यामधलं आतला भाग काढून हे सारण त्यामध्ये छान असं दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ते भाग काढायचा, आतला असं भरून घ्यायचं. आता कढईमध्ये 1.5 चमचा तेल टाकूया. त्यामध्ये थोडंसं जिरं, थोडीशी मोहरी टाकून अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी टाकूया. त्यानंतर आपण भरलेली कारली तेलामध्ये सोडूया आणि छान असं थोडंसं क्रिस्पी होऊस ते परतून घेऊया. तर तुम्ही नक्की एक वेळा बनवून ह्याचा आस्वाद घ्या. कडू होत नाही, कांदाही नाही, परत आपलं लसूणही वापरलेलं नाही आहे मी. खूप छान झालं होतं. तुम्ही एक वेळा नक्की बनवून ह्याचा आस्वाद घ्या आणि मला कमेंटमध्ये सांगा की कडू झालं होतं का कारलं. असे मुलंही आपले खातील. माझे मुलं खात नव्हती, पण हे कारलं खाल्ली मुलांनी माझ्या. तर त्यासाठी तुम्ही एक वेळा बनवून ह्याचा आस्वाद घ्या आणि मला मग कमेंटमध्ये सांगा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. स्वस्त खा, मस्त राहा.